TV10 महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात TV10 Maharashtra. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंहगाव येथील सकल मराठा बांधव हे आज दिनांक 24 रोजी ट्रकमधून मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चात दाखल होण्यासाठी निघाले आहेत. मराठा बांधव यांनी सांगितले की मनोज जरांगे पाटील यांचा मुक्काम आज लोणावळा येथे आहे. आम्ही सर्वजण तेथे सहभागी होऊ, तर उद्या मोर्चा मुंबईत दाखल होईल. नरसिंहगाव येथून मराठा बांधव निघताना त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. घोषणेने परिसर दणाणून गेला. उद्याही कवठेमहांकाळ तालुक्यातील मराठा बांधव मुंबईकडे निघणार आहेत. प्रतिनिधी tv10 maharast-samrat.
Maratha Chhatrapati Shivaji Maharaj की जय. एक मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
लाख मराठा.
मला मी लगा मला मी नाही मी.